कर्नाळा पक्षी अभयारण्य. हे अभयारण्य रायगड जिल्ह्यात पनवेल तालुक्यात असून ते मुंबईपासून 62 किलोमीटर अंतरावर आहे. हे महाराष्ट्रातील पहिले पक्षी अभयारण्य आहे. हे अभयारण्य महाराष्ट्रातील एक प्रमुख अभयारण्यांपैकी एक आहे. या ठिकाणी बरेच पक्षी आपल्याला पाहायला मिळतात. 1968मध्ये महाराष्ट्र शासनाने या अभयारण्याला पक्षी अभयारण्य म्हणून घोषित केले. तसेच खूप साऱ्या वेगवेगळ्या प्रकारची झाडे, वेली, फुले इथे दिसून येतात. आणि सगळ्यात आकर्षित करणारा पॉईंट म्हणजे या अभयारण्यातील Karnala Fort. नमस्कार मंडळी, तर आम्ही गेलो होतो कर्नाळा बर्ड सँक्च्युरीला. सकाळी 8ला निघालो आणि चिऊची ही फर्स्ट बाईक राईड होती. चिऊची छोटी आई आणि बाबा पण येणार होते. ते आम्हाला जॉईन होणार होते मानखुर्दला. आम्ही मानखुर्दला येऊन थांबलो. 2 मिनिटांनी ते आले. आम्ही निघालो. चिऊने लगेच आमच्या बाईकवरून छोट्या बाबाच्या बाईकवर उडी मारली आणि आमचा प्रवास सुरू झाला. नाश्ता करून आम्ही परत निघालो. 10 वाजता आम्ही पोचलो. तिकीट काउंटरला तिकीट काढून आम्ही निघालो. पर पर्सन 60 रुपीज आणि जर तुमच्याजवळ बाईक आणि कॅमेरा असेल तर इकडे वेगळे चार्जेस लागतात. आतमध्ये एंट्री केली तसेच आमचं स्वागत केलं इथे असणाऱ्या या वेलींनी. तुम्ही पाहू शकता झाडावरून ही वेल खाली जमिनीत गेली आहे. जसजसे चालत होतो तसतसे खूप साऱ्या पक्ष्यांचे आवाज कानावर पडत होते आणि आपल्या चिऊची पण मस्ती चालू झाली होती. थोडे अंतर चालल्यावर इथे लहान मुलांसाठी सुंदर असं गार्डन तयार केलं आहे. गार्डनमध्ये थोडा वेळ खेळून आम्ही निघालो.
इकडे आम्हाला पोपट पाहायला मिळाले. पक्ष्यांसाठी असे मोठमोठे पिंजरे बनवले आहेत. जागोजागी बोर्डवर खूप सारे सुंदर सुविचार लिहिलेले पाहायला मिळतात. डाव्या बाजूला कर्नाळा किल्ल्यावर जायचा मार्ग होता. ट्रेकिंगला सुरुवात केली, 11 वाजलेले आणि आम्हाला वाटलं अर्धा तास लागेल. चिवला घेऊन निघालो. किल्ल्यावर जायची वाट तुम्ही पाहाल तर खूप खडतर आणि चढ उताराची आहे. मध्ये मध्ये बसण्यासाठी चेकपोस्ट व बाकड्याची सोय आहे. कधी इकडे ट्रेकिंगला आलात तर खाऊचे पॅकेट किंवा पाण्याच्या बॉटल हे बॅगमध्ये ठेवा, कारण इकडे वानर सेना हल्ला करण्याचे चान्सेस आहेत. एक तास झाला आम्ही चालत होतो. खूप दमायला झालेलं, चिव पण खूप दमलेली. मध्ये मध्ये थांबत थांबत आम्ही चालत होतो.
अडीच तासाचं अंतर चालून आम्ही किल्ल्याच्या पायथ्याशी पोचलो. इथे एका झाडाखाली बसलो आणि चिऊला थोडं खायला दिलं. पाणी पण संपलं होतं. 1 वाजला होता म्हणून किल्ल्यावर न जाताच आम्ही परत निघायचं ठरवलं, कारण खाली जायला 1.5 तास जाणार होता. चिऊ पण चिडचिड करायला लागली होती. मग काय, निघालो परतीच्या प्रवासाला. खालती येऊन फ्रेश झालो आणि तिथेच हॉटेलमध्ये जेवण केलं आणि निघालो. तुम्हाला जर किल्ल्यावर जायचं असल्यास सकाळी ट्रेकिंगला चालू केली तर 1 पर्यंत रिटर्न येऊ शकता. बाकी आम्ही खूप एन्जॉय केलं. तर मित्रांनो, आजचा हा आमचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच.